धक्कादायक, विद्युत मोटार चोरी करणारी मोठी टोळी घेरडी पारे परिसरात सक्रिय. सांगोला पोलिसांच्या समोर मोठं आव्हान. नमस्कार, आता सांगोला तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते आहे. सांगोला तालुक्यातील शेती व्यवसायात अग्रेसर असलेल्या घेरडी पारे हंगिरगे डिस्कळ गावात गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. शेती पिके, शेती अवजारे, विद्युत मोटार, केबल, विहीर कामाचे अवजारे यासह शेळ्या, बोकड चोरीचं प्रमाण वाढत आहे. तालुक्यात पोलिसांचा धाक न राहिल्याने या चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललंय. सांगोला तालुक्यातील पारे घेरडी तलावातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी, केबल चोऱ्या होण्याचं प्रमाण वाढलं आहे. विशेषतः घेरडी पारे तलावातून यमगरवाडीतील शेतकऱ्यांच्या मोटरा व केबल चोरीला गेल्यात. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी आधीच आर्थिक नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत सापडलाय. तसेच घेरडी गावातील यमगरवाडीतील गिरजाप्पा यमगर, वसंत यमगर, मोहन यमगर, महादेव अल्दर, उमेश पुकळे या शेतकऱ्यांनी चोरीची सांगोला पोलिसांना निवेदनाद्वारे माहिती दिली आहे. ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी फक्त मत मागण्यापुरतेच येतात. आज शेतकऱ्यांवर वेळ आली तर कोणीच ढुंकूनही बघायला तयार नसल्याची भावना व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे पारेघेरडी परिसरात स्वघोषित भारनियमामुळे शेतकरी शेतात जाण्याची हिंमत करीत नाही. काही शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीमधून मध्यरात्री मोटार, केबल चोऱ्यांचे पात्र फावत आहे. शेतातील उभे स्प्रिंकलर पाईप्स पाणी सिंचन चालू असताना काही भाद्दर चोर काढून घेऊन जात आहेत. बहुतेक शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रार देखील केली, मात्र चोर व मोटार सापडत नसल्याने शेतकरी आता तक्रार करण्याच्या भानगडीत पडत नसेल तरी म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुकावता कामा नये असा प्रकार होऊ नये म्हणून या भागातील ग्रामस्थ आक्रमक झालेत. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS News Marathi, Sangola.